श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पहिल्यांदाच गणपती घरी आणणार आहात तर या चुका करू नका, मात्र हे एक काम आहे ते आवर्जून करा. तर याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चातुर्मासातील श्रावण महिन्याची सांगता होऊन भाद्रपद महिना सुरू झाला आहे. वर्षभरातील उत्सुकतेने वाट पाहिल्या जाणाऱ्या आणि अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या गणेश उत्सवाचे वेध आता सर्वांनाच लागलेले आहेत. गणपती डेकोरेशनपासून पार्थिव गणपती, त्याचबरोबर पूजनापर्यंत सर्वच साहित्यांची बाजारात बघा गजबजलेलं झालेलं आहे. यंदा शनिवार 7 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशातही बघा संपूर्ण जगभरात देखील गणेश उत्सवाची धूमधाम पाहायला मिळते. अनेकांकडे परंपरेने घरात एक गणपती आणला जातो आणि तो पूजला जातो, परंतु एकत्रित कुटुंबात न राहणाऱ्या आपल्याही घरी गणपती आणावा, त्याची मनोभावे पूजा करावी, बाप्पाची कृपा लाभावी अशी अनेकांची इच्छा असते. अनेकदा वडिलोपार्जित घरात आता कुणी राहत नाही किंवा जुने घर मोडकळीस आले आहे, अशा विविध कारणांसाठी घरी पहिल्यांदा गणपती आणला जातो. गावी जायला जमत नाही, तिथे पाहणारे कुणी नाही, अशा कारणांसाठीही राहत्या घरी गणपती आणला जातो. तर गणपतीचे स्थान बदलण्याची वैयक्तिक कारणेही वेगवेगळी असू शकतात, परंतु कोणत्याही कारणास्तव पहिल्यांदा गणपती घरी बसवणार असाल तर काही गोष्टींचे भान राखणे तितकेच महत्त्वाचे आहे आणि आवश्यक ठरते. तर ते कुठल्या गोष्टी आहेत त्या जाणून घेऊया. जुन्या घरातून नवीन घरात किंवा गावच्या घरातून राहत्या घरात गणपती आणला जाणार असेल तर जुन्या वास्तूत देवापुढे उभे राहून नवीन ठिकाणी गणपती आणण्याबाबत एक संकल्प बोलून दाखवावा असं सांगितलं जातं. कारण अनेक वर्ष परंपरेने तेथे गणपती पूजला जात असतो, त्यामुळे देवासमोर एक संकल्प बोलून दाखवावा असं म्हटलं जातं. तसेच काही जण उत्साहात पहिल्यांदाच गणपती आणतात, तर काही जण अपत्यप्राप्तीसाठी बघा किंवा अपत्यप्राप्ती झाल्यामुळेही गणपती बाप्पांचा संकल्प करतात. अशा वेळेस जे काही मनातील संकल्प आहेत ते पार्थिव गणपती पूजन करताना बोलून दाखवावेत आणि संकल्प सिद्धीसाठी बाप्पाकडे मनापासून प्रार्थना करावी असं सांगितलं जातं. पहिल्यांदा गणपती आणणार असाल तर गणपतीच्या मूर्तीबाबत काळजीही घ्यायलाच हवी. गणपतीच्या मूर्तीची उंची ही कायम राहील अशा दृष्टीने विचार करावा, कारण दरवर्षी वेगवेगळ्या उंचीची मूर्ती आणणे योग्य मानले जात नाही. त्यात सातत्य कायम ठेवायला हवे असं सांगितलं जातं. त्याचबरोबर उजव्या सोंडेचा गणपती कडक सोहळ्याचा आणि डाव्या सोंडेचा सौम्य अशी समजूत घेणं चुकीचं आहे. गणपतीच्या मूर्तीची सोंड शक्यतो डाव्या बाजूला असावी. अशा मूर्तीची स्थापना करणे शुभ मानले जाते. याशिवाय गणपतीचा एक हात आशीर्वाद देताना आणि दुसऱ्या हातात मोदक असलेला गणपतीची मूर्ती असावी. गणपतीची मूर्ती स्थापन करताना त्याची दिशा योग्य आहे ना याची देखील काळजी घ्यावी. तसेच प्रथमच गणपती आणणाऱ्यांनी किती दिवसाचा गणपती असणार हेही निश्चित करून घ्यावे आणि तोच नित्यनेम कायम ठेवण्यासाठी काटोकाट प्रयत्न करावा. प्राणप्रतिष्ठा करून बसवलेली मूर्ती उत्तरपूजा करून देव्हाऱ्यातून खाली काढतात व तिचे पाण्यात विसर्जन करतात. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे असे नसून पाण्यात विसर्जन करावे असे आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये तसेच घरी मोठ्या बादलीमध्ये देखील पाण्यात तुम्ही विसर्जन करू शकता. विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने शाडूची किंवा मातीची मूर्ती असावी. भाद्रपद शुद्ध चतुर्थी या दिवशी श्री गणेश स्थापना त्याचबरोबर पूजा करणे शक्य झाले नसल्यास त्यानंतर करू नये. एखाद्या वर्षी लोप झालेला चालेल, परंतु गणेश चतुर्थीच्या दिवशी स्थापना करता नाही आली तर नंतर करू नये. पहिल्यांदा गणपती आणणाऱ्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने पार्थिव गणपती पूजन करावं. आपल्या मनात काही संकल्प असेल तर तो बोलून दाखवावा. त्याचबरोबर गणपतीच्या आवडत्या वस्तू ज्या आहेत नैवेद्य अर्पण करावा. त्याचबरोबर आपले नातेवाईक, मित्र मंडळी यांना बोलावून आरत्या करून जागर करावा. आपापले कुळाचार त्याचबरोबर कुळधर्म पाळून गणपतीची मनोभावे सेवा करावी असं देखील सांगितलं. गणपती बाप्पाचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.